माननीय श्री मोहन वनखंडे सर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न झाला. श्री मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे महाविद्यालय येथे माननीय श्री मोहन वनखंडे सर युवा मंच यांच्यातर्फे भव्य अशा रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे तसेच स्वामी विवेकानंद, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांच्या प्रतिमांचे पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मिरज आणि पंचक्रोशीतील तरुणांना रोजगार मिळावा यासाठी आयोजित केलेल्या या योजना मेळाव्यास उदंड असा प्रतिसाद लाभला. याबरोबरच तरुण उद्योजकांना मार्गदर्शन मिळावे यासाठी शासनाच्या विविध महामंडळाचे मार्गदर्शन कक्ष या ठिकाणी उपलब्ध होते. या समाज उपयोगी आणि खऱ्या अर्थाने तरुणांना गरज असणाऱ्या कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. या रोजगार मेळाव्यास सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री विशालदादा पाटील, आमदार माननीय इद्रिसभाई नाईकवाडी, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री अजितराव घोरपडे सरकार, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य संघटक ज्येष्ठ पत्रकार श्री संजय भोकरे यांचे सह मिरज व सांगली जिल्ह्यातील नेते मंडळी, माजी नगरसेवक व अन्य मान्यवर उपस्थित होते. या रोजगार मेळाव्यादरम्यान 25हून अधिक नामांकित कंपन्यांचे HR अधिकारी उपस्थित होते. यावेळी निवड झालेल्या उमेदवारांना तत्काळ निवडपत्र प्रदान करण्यात आले. तसेच उपस्थित युवकांना लक्षवेधी इन्स्टिट्यूटचे founder, international business coach Shri Atul Rajoli sir यांचे मार्गदर्शन व प्रोत्साहन लाभले. या प्रसंगी श्री मोहन वनखंडे सर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जिल्हाभरातून विविध मान्यवर, नेते व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. माननीय मोहन वनखंडे सर युवा प्रतिष्ठानतर्फे वनखंडे सरांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य, सामाजिक अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन या सप्ताहात करण्यात आले आहे.
सहकारी महामंडळ याचेही पदाधिकारी आले. मी या सर्वांचं खरं करत असताना त्या 26-27 कंपनीचे इथं काही आपण हा एक 15 ते 20 मिनिटाचा कार्यक्रम आपला इथला वाढदिवसाचा शेवट आपला हा स्टेजचा कार्यक्रम होईल. त्यानंतर
कुठं काही नोकरीची संधी मिळते का ते हुडकण्याकडं असतं.
माझे सगळे कार्यकर्ते, बंधू भगिनी या सर्वांचे मी मनापासून इथं स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम सुरुवात करत आहोत. नुसती मुलाखती न घेता त्यांना आपण इथं ज्यांना जॉबची, ज्यांना मार्गदर्शन करण्यात आपला हा कार्यक्रम संपल्यानंतर आणि खूप सुंदर
आलेले उमेदवार मधला पॅसेज थोडासा मोकळा करा.
सत्कार तर होतच असतो, परंतु लोकांना समाधान मिळण्याच्या दृष्टीने हा एक प्रयत्न या ठिकाणी.
हे होत असतो काय हे सगळं.
यातील कोणी उमेदवार?
बिझी येत होतो का मला त्या ह्याने नंबर दिला. सर, आठवडाभर आम्हाला काय मला सांगितलं प्रेस कॉन्फरन्स.